काय मित्रांनो, रो हाऊस खरेदी करायचं एकदम स्वस्त मध्ये आणि एकदम अगदी बजेटमध्ये तुमच्यासाठी, ते पण मित्रांनो तुमचे सुद्धा रो हाऊस, फ्लॅट, जागा, शेती विकायची असेल तर मला तुम्ही संपर्क करू शकतात. माझे नंबर घ्या 9028750499. आणि मित्रांनो, डायरेक्ट मालकांचे नंबर पाहिजे रेंटल आणि आउटरेट म्हणजे खरीदारीसाठी डायरेक्टली प्रॉप साइन अप ही वेबसाईट आहे. 12,500पेक्षा डायरेक्ट मालकांचे नंबर, ओनरचे नंबर तुम्हाला इथं भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या वेबसाईटचं लिंक दिलेलं आहे, जाऊन ईमेल आयडीने रजिस्टर करा आणि डायरेक्टली 12,500पेक्षा वेगवेगळ्या पुण्यामधल्या लोकेशनचे मालकांचे नंबर तुमच्यासाठी या वेबसाईटमध्ये दिलेले आहे. पण तिथं एक क्लिकवर पैसे लागतात, पण आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती व्हिडिओ बघितलं तर एक रुपया द्यायची गरज पडणार नाही. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. अहो मित्रांनो, अहो थांबा जरा. अहो आपला जो चॅनल आहे हे सबस्क्राईबचं बटन खाली दिलेलं आहे, एक लाईक पण करायचंय आणि हा जो व्हिडिओ आहे ना हे शेवटपर्यंत तुम्हाला बघायला लागणार, कारण की ह्या प्रॉपर्टीची माहिती कुठं अहो इथंच मी तुम्हाला देणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ह्या रो हाऊसची माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघता तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, आज तुमच्यासाठी जे रो हाऊसची मी माहिती देणार आहे त्याच रो हाऊसबद्दल सगळी डिटेल या व्हिडिओमध्ये असणार आहे. पण बघा, ज्यांना पण जुने घर, फ्लॅट, जागा विकायची असेल तर त्यांनी मला संपर्क करावे. माझे नंबर आहे 9028750499, म्हणजे 9028750499. तुमचे जुने घर, जागा, शेती, फ्लॅट विकण्यासाठी थेट माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर असणार आहे आणि एक प्रॉप साइनअप म्हणून एक वेबसाईट असणार आहे, मालकांचे तिथं नंबर असतात, पण ती फ्री नसती. फ्री आपला पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा व्हिडिओ असतो. आणि आज ज्या रो हाऊसबद्दल माहिती द्यायला आलेले त्याच रो हाऊसबद्दल एक एक तंतोतंतोची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. मित्रांनो, जो रो हाऊस आहे स्टार्टिंगला जे टायटल दिलेले त्याच रो हाऊसबद्दल मी माहिती द्यायला आलेले. बरेचसे लोक कॉल करतात आणि टायटल बघूनच फोन करतात. बघा, टायटल बरेचसे असे टायटल असतात की पुण्यामध्ये रो हाऊस अर्जंट विकायचा आहे, अर्जंट रो हाऊस विकायचा आहे किंवा row house for sale in Pune city असे बरेचसे टायटल असतात आणि त्या टायटलमध्ये लोकेशन नसतो. लोकेशन कुठं असतो? व्हिडिओमध्ये असतो आणि व्हिडिओमध्ये एक एक डिटेल, एक एक तंतोतंतोची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत असतो, पण लोक काही बघत नाही. तेच आहे. अजून एक प्रॉब्लेम आहे की लोक सबस्क्राईब पण करत नाही. आपल्या प्रत्येक व्हिडिओला लाख लाख, 2 लाख, 5 लाख असे व्ह्यूज जातात, पण लोक जे आहे सबस्क्राईब बिलकुल करत नाही. तर ते पण मला असं वाटतं की थोडंसं कदाचित चुकीचं वाटतं, पण काय करू, रिअल इस्टेटचं चॅनल आहे, लोक येतात तिथं, आम्ही बोलत राहतो बस. मित्रांनो, आज पण हा जो रो हाऊस आलेला आहे खूप भारी आहे आणि लोकेशन सांगतो मी त्या अगोदर बरेचसे लोक मला व्हॉट्सअपचा नंबर दिलेला असतो आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. लोक जे आहे कमेंट बॉक्समध्येच विचारत राहतात की आम्हाला शेती पाहिजे. कोण बोलतो डायरेक्टली 10 गुंठ्याचे प्लॉट द्या आम्हाला, कोण कोण बोलतो की 1.25 लाख रुपये एकरीने आहे का. तर बघा, रोज 11, 11:30 किंवा 11:45 वाजता मी लाईव्ह येत राहतो आणि त्या लाईव्हमध्ये प्लॉटबद्दल चर्चा करत असतो. पण तरी पण ज्यांना ज्यांना डायरेक्ट असं वाटत असेल की सेपरेट सातबारावाले रो हाऊसवाले किंवा फार्म हाऊसवाले 10 गुंठ्याचे प्लॉट, शेतीवाले प्लॉट, ओके, ते डेव्हलप नाही आहे, फक्त तुम्हाला मोजणी करून देणार आहे. शिवाय तुम्हाला शेतीचा दाखला सुद्धा त्याच्यामध्ये बनवून देणार आहे. ओके, तर 21 लाख रुपये त्या 10 गुंठ्याची प्राइस असणार आहे. त्या 21 लाखामध्ये थेट 10 गुंठ्यामध्ये तुमचा सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदीखत हे सगळं काही तुम्हाला बघायला पेपरामध्ये भेटणार आहे. आता हा जो नेमका जो लोकेशन असणार आहे हे पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला ह्या साईडचा असणार आहे. आणि अगदी बघायला गेलो लोक बोलतात ना की 1 लाख रुपये, 1.25 लाख रुपये एकर, तर त्या लोकांनी जाऊन आधी चौकशी करावी पेपराची. जागा जी असती, काय काय प्रॉब्लेम असतो जागेमध्ये, इनामी जागा असते, महार वतन असते, बरेचसे जागेंचे प्रकार असतात, ते मी सांगत असतो रोज सकाळी लाईव्हमध्ये. पण आता मी जे बोलायला आलं, रो हाऊस विकायला आलेले, तर रो हाऊस बद्दल माहिती द्यायला आलेले. पण तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठ्याची शेती तुम्हाला खरेदी करायची असेल 21 लाखाची केडगाव चौफुला, तर माझा नंबर एकदा परत घ्या, 9028750499. व्हॉट्सअपचा नंबर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे. मला मेसेज करा की 21 लाख आणि 10 गुंठे. आणि बघा, तुम्हाला तिकडं बघायला यायचं असेल तर आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ या भागामध्ये आपलं ऑफिस आहे. एक दिवस पूर्वी मेसेज करा आणि आपली गाडी जाते तिथपर्यंत. पण गाडीचा खर्च 3000 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. 3000 रुपयामध्ये तुम्ही जाणार. जेव्हा तुम्ही प्लॉट खरेदी करणार ते तर 3000 रुपये तुमचे परत करणार आहे. अजून मी तुम्हाला सांगतो की एकर पण आहे 55 लाख, 50 लाख या हिशोबामध्ये केडगाव चौफुला एक 65 किलोमीटर पुणे स्टेशनपासून. तुम्ही लोकेशन आणि किलोमीटर जे आहे तुम्ही सर्च करून बघा, ते परफेक्टली पडणार आहे की 65 किलोमीटर. बरं, हे जे रो हाऊस आहे ह्याच्यावरती आता आलेले बरेचसे आपल्याकडं रो हाऊस आलेले. आता एक अजून एक सांगतो की आपल्याकडं 3 BHKचा आहे. आता 3 BHKचा कसं काय, तर तुम्हाला आळंदी माहिती, आळंदी मरकळ या भागामध्ये डायरेक्टली 3 BHKचा रो हाऊस आहे. 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि एका गुंठ्यामध्ये बांधलेले हे 1800 स्क्वेअर फीटचे बांधकाम आहे. टोटल 60 लाख बोलतात, निगोशिएबल असणार आहे. आणि 60 लाखामध्ये एक गुंठ्यामध्ये जे आहे खाली किती 850 स्क्वेअर फीटचा असणार आहे तो 1 BHK. Parking असणार आहे 4 व्हीलरची, स्वतःचं बोरवेल असणार आहे. त्यानंतर वरती डायरेक्टली स्टेरेस दिलेले 2 BHK असणार आहे. प्लस त्याचा व्हिडिओ पण आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे. पण तिकडं तेच प्रॉब्लेम आहे की तिकडं आपण मरकळ किंवा आळंदी असं लिहिलेलंच नाही टायटलमध्ये. डायरेक्टली त्याचा व्हिडिओ बनवलेला मालकांनी पाठवलेले. आणि तुम्हाला हा रो हाऊस पाहिजे असेल तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती 9028750499 हा माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले, मला मेसेज करा. आळंदी मरकळ आणि 60 लाख रेट हे मेसेज करून तुम्ही डायरेक्टली माझ्या व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवा. मी तुम्हाला त्या घराचं लोकेशन, काय फोटो असले, व्हिडिओ असले, त्या घराचे व्हिडिओ पाठवणार आहे. आता राहिलं तो रो हाऊसचा सवाल, त्याचा सेपरेट सातबारा, त्याचे सेपरेट खरेदीखत असणार आहे आणि डायरेक्टली तिकडं स्वतःची बोरवेल पण आहे आणि एका गुंठ्यामध्ये 1600 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. स्पेशली गावठाणमध्ये आहे जमिनीवरती. आता सेपरेट सातबारा भेटू राहिलेले, खरेदीखत होऊ राहिलेले. आता ह्याची किंमत जी आहे बघायला गेलं फक्त 45 लाख रुपये आहे ह्याची किंमत. पण लोकेशन थोडंसं वेगळं आहे, उरली कांचनमधला आहे लोकेशन. आणि मेन इम्पॉर्टंट जे आहे तर तिथं काय आहे, खाली 1 BHK दिलेले आहे, वरती 1 BHK दिलेले आहे, एक गॅलरी दिलेली आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेला आहे. ओके, तो व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या नंबरवरती किंवा तुम्हाला बघायला जायचं असेल तर माझ्या नंबरवरती संपर्क करा तुम्ही 9028750499 म्हणजे 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही कॉल करू नका, व्हॉट्सअपवरती काय मेसेज करणार, उरली कांचन 45 लाखाचा रो हाऊस हे मेसेज केलं तर वाटलं तर मी तुम्हाला स्वतःहून कॉल पण करणार आणि तुम्हाला तिकडचा ॲड्रेस पण पाठवणार. पण आमची कुठल्या आपण प्रॉपर्टी घेतली तर 2% आपले कमिशन असतात, हे लक्षामध्ये राहू द्या. नाहीतर वाटणार की हेच म्हणजे नो ब्रोकर नो एजंट असा काही हे नाही. डायरेक्टली जे असणार आहे तर 2% तुम्हाला कमिशन द्यायला लागणार आहे. ओके, आणि जेवढ्या जेवढ्या प्रॉपर्ट्या मी सांगितलेले त्या प्रॉपर्ट्यासाठी तुम्ही येऊ शकतात. अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा. आणि अजून बरेचशा प्रॉपर्ट्या आहे यायचे. फ्लॅटबद्दल जर सांगितलं नाही, एवढ्या साऱ्या प्रॉपर्ट्या मौजूद आहेत विकण्यासाठी की विचारू नका. पण एक एक करून तुम्ही या, मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये नक्की मला हे कळवा की तुम्हाला कुठल्या लोकेशनला घर खरेदी करायचं, जागा खरेदी करायचं. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.